शिक्षकांच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिन साजरा निवड श्रेणी व वरिष्ठ वेतन श्रेणी शिक्षक प्रशिक्षण अंजुमन इस्लाम इथं जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दोन जून ते जून अखेर संपन्न प्रशिक्षणामध्ये विविध तासिकेतून मार्गदर्शन होत असताना आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता अंजुमन हायस्कूलच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले त्याचबरोबर बदलत्या हवामानावर व पर्यावरणावर होणारा परिणाम वाढते प्रदूषण तसेच हे थांबवायचं असेल तर झाडे लावणं महत्वाचं वृक्षारोपणाचे महत्व सदर प्रशिक्षणात मार्गदर्शकांनी पटवून दिले प्रत्येकाना एकतरी झाड लावा व ते जगवा पर्यावरणाला साथ द्या असा संदेश या प्रशिक्षण चालू असताना शिक्षक वर्गांनी दिले काड़ूया माती गालया रोपे छोटे ला हाथ दुखू दे घाटे बोसू देऊ दे यारे यारे हरे हरे हरिया यारे यरे हरे हरे हरियाणा यारे हरे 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 इवले रूपे आनले आनली घातले पाने इवले

साड लावू ना आम्ही फुलू सारे रान हिंग ओ आम्ही फुलू सारे रन हिंग हिरवे हळते ते पक्षी भीर बिर उडते शान हिरवे हिरवे पान पक्षी विर बिर उडते शान रोज घालू पाणी आम्ही करुन घरानी रोज घालू पाणी आम्ही करून राणी खेळूया झाडाच्या संगतीन हो। खेळूया झाडाच्या संगतीन हो। एक एक झाड लावू आम्ही फुलू सारे रान हिमतीन हो आम्ही फुलू सारे रान हिमतीन राना मधला तो मोर तु तुरी करेश मजला तो सोई रुई गरे रोज घालू पाणी आम्ही करू घरानी रोज घालू पाणी आम्ही करून घरानी खेळूया झाडांच्या संगती ना हो खेळू या झाडांच्या संगती एक एक झाड लावू आमचे आणि आम्ही फुलू सारे रान हिमती ना हो आम्ही फुलू सारे रण निमती I'm in you.